नमस्कार मित्रांनो, मी राजू चौधरी. या व्हिडिओमध्ये आपण आधार कार्ड कसा डाऊनलोड करायचा ते बघणार आहोत. सर्वात आधी मोबाईलच्या गुगलमध्ये जा. गुगलमध्ये टाईप करा डाउनलोड आधार. डाउनलोड आधार टाईप केल्यावर सर्च करा. त्याच्यानंतर uidai.gov.in इथे क्लिक करा. त्याच्यानंतर थोडं खाली या. त्याच्यानंतर डाउनलोड आधार इथे क्लिक करा. इथे कट करून टाका. आता इथे तुमचा आधार नंबर किंवा नोंदणी क्रमांक टाईप करा. इथे तुमचा आधार नंबर टाईप करा. हा कॅप्चा इथे टाईप करा. आधार नंबर आणि कॅप्चा टाईप केल्यानंतर सेंड OTP येथे क्लिक करा. आता इथे बघा, आता तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावरती एक OTP गेला असेल, तो OTP इथे टाका. OTP टाकल्यानंतर व्हेरीफाय अँड डाउनलोड इथे क्लिक करा. इथे बघा, Your e Aadhaar has been successfully downloaded. तुमच्या आधार कार्डची PDF तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड झाली असेल. ते आता ओपन करायचे आहे. मोबाईलच्या फाईल मॅनेजरमध्ये जाऊन PDF open करायचे आहे. PDF कशी ओपन करायची ते मी तुम्हाला पुढे सांगतो. PDF open करण्यासाठी तुमच्याकडे आता पासवर्ड मागेल. मी तुम्हाला सॅम्पल दाखवल्याप्रमाणे तुम्ही पासवर्ड टाकायचा आहे. तुमच्या नावाचे सुरुवातीचे 4 अक्षर कॅपिटलमध्ये टाकायचे आहेत आणि तुमचा जन्मवर्ष टाकायचा आहे आणि PDF open करायचे आहे. ओपन केल्यानंतर तुमच्या आधार कार्डची PDF अशा प्रकारे ओपन होईल. या आधार कार्डची प्रिंट मारून तुम्ही कोणत्याही कामासाठी वापरू शकता. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही आधार कार्ड डाउनलोड करू शकता एकदम सोप्या पद्धतीने.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशनवरती क्लिक करून ठेवा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील.